आम्हाला किती सांगू नये तेव्हा तो, तो मध्ये होता आमच्या ऑफिस मध्ये स्वतःची चेस काढण्यासाठी उभा राहायचा एक प्रकल्प आहे तो गुजरातला हलवण्याची माहिती पुढे येते महिंद्रा महें, कंपनीचा इलेक्ट्रिक कंपनीचा जो माहिती तर कन्फर्मेशन माहिती आहे का तुम्हाला कारण का जेल आठवडा संभाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मोठा प्रकल्प महिंद्रा तो महाराष्ट्रामध्ये येतोय आहे कोरोनाचा फायदा झाला हे त्यांनी आम्हाला कधीतरी हिशोब द्यावा जरांगेंच्या आंदोलनामुळे मराठा समाजाचा कमी आणि मुस्लिम समाजाचा जास्त फायदा झालेला आहे त्या ह्याच्यामध्ये जेव्हा आता पोलीस भरती निघाली त्याच्यामध्ये नव्वद टक्के हे मुस्लिम समाजाचे लोक होते म्हणून आता मराठा समाज आणि महाराष्ट्रामध्ये हा मनोज जरांगे पाटील हा आधुनिक मोहम्मद अली जिन्ना तर नाही ना असा प्रश्न विचारला जातोय सगळ्यांमध्ये कारण का कुठेही मराठा समाजाचा फायदा होत नाहीये त्याच्यापेक्षा मुस्लिम समाजाचा जास्त फायदा होतोय त्याबद्दल थोडा आम्हाला सांगा तुमची बाजू काय आहे तुम्ही नेमकं मराठ्यांसाठी लढताय तेव्हा मराठ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून मुसलमानांच्या मुसलमानांची सेवा करताय हे कधीतरी स्पष्टता येऊ नये आणि त्यावर अगर आमचे राणे साहेब आमचे दरेकर साहेब अगर बोलत असतील तर मराठा समाजासाठी जेव्हा हे गोधलीत होते ना मनोज जरांगे पाटील जेव्हा साहेबांनी मराठा समाजाला आरक्षण देऊन दाखवलेलं आहे जेव्हा आमच्या लोकांनी तीस तीस चाळीस चाळीस मराठा आरक्षणाचे मोर्चे घेतलेले आहेत मराठा समाजासाठी आम्ही लढलेलो आहे म्हणून आम्हाला मराठा समाज आणि मराठा समाजासाठी हित हे आम्हाला तिने सांगू नये तेव्हा तो ओदरीमध्ये होता आमच्या ऑफिसमध्ये स्वतःची चेस काढण्यासाठी उभा राहायचा म्हणून राणे साहेबांना दरेकरजींना आणि आम्हा लोकांना आव्हान देऊ नको तुझ्या शाळेतले प्राध्यापक आहेत ते लोक तू आता नवीन विद्यार्थी जॉईन झालेला आहे आणि पहिलं तू हे सांग की तू मराठ्यांचा आहे की मुसलमानांचा आहे कारण आता तुझ्या गाडीवर आम्हाला संशयाला लागलेली आहे ते ही निश्चित पद्धतीने छत्रपती शिवरायांच्या मावळ्याची गाडी नाही हे कुठल्या तरी आता मोहम्मद अली जिन्ह्याच्या समर्थकाची गाडी तर नाही ना हा प्रश्न विचारासारखा वाटतो आता सर महाराष्ट्रातील एक प्रकल्प आहे तो गुजरातला हलवण्याची माहिती पुढे येते महिंद्रा कंपनीचा इलेक्ट्रिक कंपनीचा जो माहिती तर कन्फर्मेशन माहिती आहे का तुम्हाला कारण का गेल्याच आठवड्यात संभाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मोठा प्रकल्प महिंद्रा आणि याच्या आहे तो महाराष्ट्रामध्ये येतो आहे मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार येतोय